ज्या वेळेला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं दिल्लीला, शोकांतिका की बाबासाहेबांचं शव त्या ठिकाणी पाच तास त्या दिल्ली एअरपोर्ट वरती होतं. खूप मोठं राजकारण झालं बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेमध्ये सुद्धा. जीवन भारत तर खचतच राहिले, माझे बाप जळतच राहिले, परंतु मेल्यानंतरही बापाला काही लोकांनी माझ्या बापाच्या वरती पूर्ण राजकारण केलं. म्हणून वा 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 वा. भीमजी तुम्हारी याद में मैं बार बार खोता हूँ. भीमजी तुम्हारी याद में मैं भीमजी तुम्हारी याद में मैं बार बार खोता हूँ, तुम्हारे प्यार का मैं यादगार होता हूँ. भैया मैं नागपुर की दीक्षा भूमि की मिट्टी अपने माथे पर मलकर इस प्रोग्राम में मैंने शिरकत करी है और उसी लेवल की शायरी आप तक पहुंचाऊंगा. भीमजी तुम्हारी याद में मैं बार बार होता हूँ, तुम्हारे प्यार का मैं यादगार होता हूँ. तुम्हें मिला था कल महाड़ के पानी पे कब्जा, लेकिन उसी महाड़ के पानी से मैं इस दिल के दाग धोता हूँ. तुमची फरमाईश म्हणून गातो. माझ्या बाबा, अरे बाबा तू सतत जळत राहिला रे आयुष्यभर, कुठल्या गोष्टीची हाव नाही केली बाबासाहेबांनी. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी जातात. ताई रमाई पत्रातली ते साहेब बाळ गंगाधर फार आजारी आहे. डॉक्टरकडे गेली, डॉक्टर म्हणते एक रुपया असेल तर तू या बाळाचा इलाज करतो, नाही तर करत नाही.
बघा परिस्थिती. बाबासाहेब परदेशी, रमाई पत्रात लिहिते, साहेब माझ्याकडे पैसे नाही, डॉक्टरची फीस द्यायची आहे. तर ते पत्र वाचताना खरंच बाबासाहेबांचं काळीज फाटलं नसेल का आई? काय वाटलं असेल बाबासाहेबांना? बाबासाहेब आंबेडकर त्या पत्रात रमाईला म्हणतात, अगं रामू, अगं एवढ्या दूर आलो मी विदेशामध्ये शिकायला, रमा मला दोन वेळचं जेवण सुद्धा नाही, रमा मी एका बाबाचा तुकडा खाऊन जातो. बघ ही शेवटची संधी आहे मला, रमा शिकू दे ग. बघ तुला तो आपला बाळ जर जात असेल तर त्याला मरू दे रमा, कारण हा एक जाईल पण माझ्या नऊ कोटी लेकरांचं काय होईल रमा. एवढा मोठा त्याग बाबासाहेबांचा. म्हणून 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 तुमची फरमाईश, अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
अरे सागरा कष्ट साहिले माझ्या भीमाने,
दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने,
हक्क दिले मिळवून आम्हा परिश्रमाने,
हक्क दिले मिळवून आम्हा आदिश्रमाने, हक्क दिले मिळवून आम्हा आदिश्रमाने.
सोडून ही गेली गाई, सोडून ही गेली गाई आपुल्या या वासरा. अरे सागरा, अरे भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा.
बाबासाहेबाचं स्वप्न होतं की संपूर्ण भारत देश हा बौद्धमय करेल, परंतु बाबासाहेबाचं स्वप्न आपल्याला स्वप्न राहू द्यायचं नाही. आई
बौद्धमय करीन भारत हीच मनी आस, बौद्धमय करीन भारत हीच मनी आस, बौद्धमय करीन भारत हीच मनी आस.
आनंदाने ठेवीन मी या समाजास,
आनंदाने ठेवीन मी माझ्या समाजास, आनंदाने ठेवीन मी माझ्या समाजास.
स्वप्न तुटले डोळे मिटले, स्वप्न तुटले डोळे मिटले, आता ना सहारा. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
अरे सागरा भीम माझा येथे निजला,
शांत हो जरा.
अरे सागरा.
ज्या वेळेला मैं सिर्फ गाना भी नहीं गाता, थोड़ा प्रबोधन भी करूंगा आज. ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण झाला. हॅलो हॅलो हॅलो, आमचा भगत आई, भगत ना जी, thank you, नाम तो नहीं लूंगा आज. ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांचं पार्थिव दिल्लीवरून शव मुंबईला पोहोचलं दादर या ठिकाणी, त्यावेळेला साधनं नव्हती कोणची, सोशल मीडिया नव्हती, परंतु फक्त रेडिओवरती बाबासाहेबांच्या जाण्याची दुःखाची वार्ता जसे जसे अनुयायांना समजली, लोक काम करत होते दादा, कोणी पाणी पित होतं तर त्याच्या हातातून ग्लास सुटून गेला, कोणी निंदन खुरपण करत होतं तर तो विडा तिथंच राहून गेला. म्हणजे किती मोठा धक्का या बाबासाहेबांच्या लेकराला बसला. त्या काळी दादर या ठिकाणी लाखो कोटी लोकांचा जनसमुदाय. म्हणून काय म्हणायचं, गेला सोडून पिता भीमराज,
गेला सोडून आम्हा पिता भीमराज, गेला सोडून आम्हा पिता भीमराज,
कल्याण करता राहिला नाथ,
कल्याण करता राहिला नाथ, कल्याण करता राहिला नाथ,
सोडून दुःखी हरता, सोडून दुःखी हरता, आजला या लेकरा, अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा
भीम माझा येथे निजला, शांत हो.